तर राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यानंतर मनसेनं चिमटा काढलाय. मनसेच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून अजित पवारांचा जुना व्हिडिओ ट्विट केलाय. शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदेंना मिळालं होतं तेव्हा अजित पवारांनी कशा पद्धतीनं टीका केली होती याचा व्हिडिओ मनसेनं ट्विट केलाय. त्यावर काका पुतण्यामधला ओलावा, काही मूकसंवादांमध्ये प्रचंड अर्थ दडलेले असतात असं टायटल देण्यात आलंय. बघत मनसेनं ट्विट केलेला अजित पवारांचा हा जुना व्हिडिओ.
अरे ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?